तर जय शिवराय मित्रांनो. pm kisan सन्मान निधीचा जो काय येणारा 18वा हप्ता आहे येत्या 5 ऑक्टोबर रोजी पडणार आहे आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आपल्या राज्यामध्ये वाशिम जिल्हा येथे या एक सभा घेणार आहे आणि त्या सभेच्या दौरानच त्या 18व्या हप्त्याचं वितरणसुद्धा करणार आहे. तर मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की हा जो काय 18वा हप्ता पडणार आहे तो त्यांच्या अकाउंटवरती पडणार की नाही हे त्यांना माहीत नसतंय. तर आपल्या अकाउंटवरती हा जो येणारा 18वा हप्ता आहे तर हे कसे चेक करता येईल तेच आपण आज इथं सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडलास तर तुम्ही लाईक करा. मित्रांनो, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करून सांगू शकता मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि PFMS हे सर्च करायचं आहे. जसं तुम्ही सर्च करता सर्वात अगोदर तुम्हाला जी वेबसाईट दिसते त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होईल त्यावरती तुम्हाला एक कोपऱ्यामध्ये 3 लाईन दिसतात, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावरती क्लिक करता मित्रांनो, आता इकडे बघा तुम्हाला पेमेंट स्टेटस हे नाव दिसतं, त्यावरती 3 नंबरला त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जर थोडं खाली घेतलं तर तुम्हाला एक DBT status tracker हे नाव दिसतंय, ठीक आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व एक फॉर्म ओपन होतो, त्यामध्ये तुम्हाला बघा कॅटेगरी DBT तर सर्वात अगोदर बघा कॅटेगरीमध्ये तुम्हाला pm kisan नाव क्लिक करून घ्यायचं. त्यावर ते तुम्ही उजव्या बाजूला बघा इथं 2 बटन दिसतात, पेमेंट आणि बेनिफिशियरी व्हॅलिडेशन. तुम्हाला पेमेंट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बघा इंटर ॲप्लिकेशन ID नाव दिसते, त्यावरती तुम्हाला ॲप्लिकेशन ID टाकून घ्यायचा. जो काय तुमचा शेतकऱ्यांना त्यांचा ॲप्लिकेशन ID माहीत नसतो, तर तो माहीत करण्यासाठी तुम्हाला pm kisan ह्या योजना या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. तुम्ही जसं त्या वेबसाईटवरती जाता तुम्हाला pm kisan निधी जे 1 नंबरला वेबसाईट दिसते त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्यामध्ये तुम्ही जसं जाता पेज ओपन होते, त्यामध्ये तुम्हाला एक नो your status ह्या बटनावरती क्लिक करायचं, जे का पिंक कलरचं असते त्यावरती, ठीक आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पेज इथं ओपन होतं मित्रांनो. तुम्ही नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं बघा आता वरती नो your registration number या निळ्या पट्टीमध्ये तुम्हाला दिसून येते, ठीक आहे. त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावरती क्लिक करता तुम्हाला नवीन पेज एक ओपन होते, त्यावरती तुम्ही ओपन केल्यानंतर आता बघा इथं तुम्हाला दोन हे दिसतात, ऑप्शन दिसतात, एक आधार नंबर आणि मोबाईल नंबर. जसे तुम्हाला जे तुमच्याकडे मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही आधार कार्ड करू शकता ना, आधार कार्ड असेल तर मोबाईल दोन ऑप्शनमधून एक निवडून तुम्ही तिथं टाकू शकता. तिथं मी मोबाईल नंबर एक चूज करून तिथं टाकून देतो. आणि तुम्ही सोबतच आता इकडे बघा कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर एकदा कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे, ठीक आहे, ZAPU4BUB, ठीक आहे. टाकल्यानंतर तुम्ही इथं गेट मोबाईल OTP ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येतं आहे. त्यानंतर तुम्ही मोबाईल OTP या बटनावरती तुम्ही तुमचं OTP आलेलं टाकून घ्यायचं आणि गेट डिटेल्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गेट डिटेल्स या बटनावरती क्लिक करता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि नाव तुमचं दिसून येते. तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरचा फोटो किंवा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. आणि आता परत तुम्हाला तुमच्या त्या वेबसाईटवरती यायचं आहे PFMSच्या. त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, MDNV1F मी टाकून घेतला आहे. ठीक आहे, आता ते टाकून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं खाली स्क्रॉल करून इथं बघा सर्च ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, सर्च या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन एक पेज ओपन होतं. त्यामध्ये तुमची सर्व माहिती तुम्हाला इथं दिसून येते. ठीक आहे, तुमचं नाव काय, तुमचं बँकेचा नंबर, तुमचं आधार कार्ड, ठीक आहे, तुमचं सर्व इथं माहिती तुम्हाला दिसून येते. आता इथं बघितलं जर मित्रांनो आपण इथं बघा, आता जो काय इथं हप्ता पडणार आहे शेतकऱ्याचा या त्याचा 15वा हप्ता होत आहे. आणि त्याचं एक कारण असं आहे की याने फॉर्म लेट भरलेला आहे, त्यामुळे याला हा 15वा हप्ता मिळतोय. याच्या अगोदरचे काय हप्ते होते ते इथं पडलेले नाही आहेत, त्यामुळे 15वा हप्ता हा पडत आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला इथं दिसून येते, कोणता हप्ता पडणार आहे काय आहे. ठीक आहे, मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.